पहाटेचा अंधार अजूनही शेतावर पसरलेला होता. आभाळात तारे होते, पण त्या ताऱ्यांसारखी चमक त्याच्या आयुष्यात कधीच नव्हती. पहाटे 4 वाजले होते. गाव अजून झोपेत होतं, पण शंकर पाटील मात्र जागा होता. तो उठला कारण त्याला अलाराम नव्हता. तो उठला कारण भूक नव्हे, जबाबदारी झोपायला देत नव्हती. त्याने अंगावर जुनी शाल घेतली, पायात फाटकी चप्पल आणि हातात काठी घेतली आणि शेताकडे चालायला लागला. शेतात पोहोचल्यावर तो काही बोलला नाही. तो फक्त खाली बसला. माती हातात घेतली. ती माती कोरडी होती, जणू तीही थकलेली होती. मी माझं सगळं दिलं ग, तू का माझी साथ सोडलीस? शंकर दुसऱ्या कोणाशी बोलत नव्हता, तो मातीशी बोलत होता. कारण गेली 30 वर्ष त्याचं सगळं आयुष्य याच मातीत गुंतलेलं होतं. या मातीशी त्याचं जीवाभावाचं नातं जोडलं गेलं होतं. गेल्या 5 वर्षात पाऊस कधी वेळेवर आला नाही. आला तेव्हा इतका जोरात आला की पीक उकडून नेलं. कापूस गेला, सोयाबीन गेलं, भुईमुगही गेलं, पण कर्ज मात्र दरवर्षी वाढत गेलं. बँकेची नोटीस आली कर्ज फेडण्यासाठी. सावकाराचं दार गाठावं लागलं आणि गावात कुजबूज सुरू झाली, पाटील आता संपले म्हणून. घरात शंकरचं बोलणं हळूहळू कमी होऊ लागलं. बायको सुमन स्वयंपाक करताना डोळे पुसायची. त्याची मुलगी राधा 10वीला होती. तिला शिकायचं होतं, पण फी भरायची वेळ आली की सुमन गप्प बसायची आणि शंकर बाहेर जायचा, कारण गरिबी समजावून सांगता येत नाही. एक रात्र अशी आली की जिथे शंकर पूर्ण मोडला. शेतात उभा होता, आकाशात ढग होते आणि हातात कागद होता, बँकेची शेवटची नोटीस. डोळ्यात पाणी आलं पहिल्यांदाच. मी अपयशी आहे का? माझ्या लेकरांसाठी मी अपुरा ठरलो का? त्या क्षणी मातीवर त्याच्या डोळ्यातला एक थेंब पडला. पाऊस नव्हता, तो शंकरचा अश्रू होता. घरी परतल्यावर राधा त्याच्याजवळ आली. बाबा, तू हार मानू नकोस. तू मातीवर विश्वास ठेवला, आता स्वतःवर ठेव. पहिल्यांदाच शंकर रडला, मुलींसमोर, बायकोसमोर. खरं तर ती रात्र दुःखाची नव्हती, ती सत्याची होती.
दुसऱ्या दिवशी शंकरने निर्णय घेतला. त्याने पारंपरिक शेती सोडली नाही, पण बदल केला. सेंद्रिय शेती, थोडा भाजीपाला, थोडं फळबाग. लोक शंकरला हसायचे, हा वेडा झालाय म्हणायचे. पण शंकर शांत होता, कारण त्याने हसण्याआधी रडणं अनुभवलं होतं. पहिलं वर्ष खूप कठीण गेलं. नफा नव्हता, पण नुकसानही नव्हतं. दुसऱ्या दिवशी पहिल्यांदाच शेत हिरवंगार झालं. शंकर मातीवर हात ठेवून म्हणाला, आता तू बोलतेस, मला बरं वाटलं. आज शंकर श्रीमंत नाही, पण तो तुटलेला नाही. तो अजूनही शेतात जातो, पण आता डोळ्यात भीती नाही. माती कधीच दगा देत नाही, आपणच तिच्यावरचा विश्वास गमावतो. शेतकरी आत्महत्या करत नाही, तो आधी हजार वेळा आतून मरतो आणि तरीही आपल्यासाठी जगतो.